हाय नमस्कार. आज मी रेसिपी दाखवणार आहे वाफेवरचे दडपे पोहे. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी ही रेसिपी बनवायला सुरुवात करते आहे. आता मी हे पोहे घेतलेले आहे, हे धुवून घेतलेले, वॉश केलेले आहे आणि यामध्ये मी पाणी मांड मांडलेलं आहे उकळीसाठी. उकळी आलेली आहे. हे पोहे मी आता वाफेवरती शिजवून घेणार आहे. बा यामध्ये एक चमच हळद टाकत आहे आणि हे स्वादानुसार मीठ टाकत आहे.
A few moments later.
पाच मिनिटात झालेले आहे पोहे आपले वाफेवरचे. यामध्ये मी एक चमच हळद, एक चमच मीठ टाकलेलं होतं आणि त्याला छान मिळवून घेतलेलं आहे. आता हे आपले पोहे झालेले आहे. आता तडका करायला सुरुवात करूया. आता आपण तडका मारून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. एक चम्मच राई टा जिरा टाकत आहे. एक चम्मच राई टाकत आहे. हे कढीपत्ता आहे आणि ह्या मिरच्या आहे आणि हे शेंगदाणे आणि थोडेसे हिरवे मटर घेतलेले आहे. थोडं मीठ टाकत आहे. थोडं मीठ टाकलेलं आहे मी पहिले. झालं का? आता हा आपला तडका झालेला आहे. यामध्ये टाकायचा आहे.
हे दोन कांदे आहे मी कापून घेतलेले, हे पण यामध्ये टाकायचे आहे. आणि हा सांबार, साखर एक चम्मच, धनी जिरा पावडर एक चम्मच आणि याला छान मिळवून घ्यायचं आहे. मी हे दडपे पोहे वाफेवरचे वेगळे दाखवलेले आहे, कच्चा पोहा नाही ठेवलेला आहे मी. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी यावरती हे फरसाण टाकत आहे आणि ही शेव आणि हा खोबरा किस, ओल्या नारळाचा खोबरा किस आहे हा. अगर तुम्हाला माझी वाफेवरचे दडपे पोहे आवडले असेल, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.